एक सुद्धा वन जमीन मी कोणाला एक इंच सुद्धा उद्योगपतीला देऊ दिली नव्हती. उलट जंगलाची व्याप्ती मी वाढवली होती. माझ्या काळामध्ये जेवढं जंगलाचं काम झालं, जंगल वाढवली, तेवढी मला नाही वाटत ह्या आधी कोणी केले असतील, कोणीच केलं नसेल. आणि गणेश नाईकांना मला सांगायचंय, कारण त्यांनी कसं ते शेवटी माणूस आहे, माणूस आहे. त्यांनी मध्ये एक ऑर्डर काढली बिबट्यांना शूट ॲट साईट, कारण बिबट्या आता मानवी वस्तीत घुसायला लागले. नाही घुसता का मग, बरोबर आहे, पण बिबटे जर का मानवी वस्तीत दिसले तर शूट ॲट साईट, मग माणूस जर बिबट्याच्या वस्तीत दिसला तर काय, मग काय करायचं? आणि ज्या उद्योजकांसाठी, विकासकांसाठी जंगलाची जमीन जो कोणी सही करून त्यांना आंदण देत असेल, त्या सही करणाऱ्याला गणेश नाईक शूट ॲट साईन करणार आहेत का? जो सही करेल त्याला गोळ्या घाला. जो जंगल उद्योगपतीला देईल, जो त्याच्यावर सही करेल त्याला गोळ्या घाला, असं काम वनमंत्री गणेश नाईक करून दाखवणार आहेत का? हिंमत आहे का त्यांच्यामध्ये? बाकी सगळे ठीक आहे. ही जी काय खेचाखेची सुरू आहे, कशासाठी खेचताय? ही महापालिका, अरे ही मला आठवत आहे 1968 साल असेल किंवा त्याही आधी असेल, मी लहान होतो तेव्हा शिवसेना प्रमुख तेव्हा इथे आधी दिवसभर प्रचाराला यायचे, संध्याकाळी मग माबरोबर मी इथे यायचो. आणि ठाणं म्हणजे काय, तेव्हाचं ठाणं किती जणांना आठवत असेल, मला सुद्धा नीट आठवत नाही, पण बैलगाडीतून प्रचार केला जायचा, बैलगाडीतून. आणि वसंतराव मराठे हे पहिले जनतेतून निवडून आलेले नगराध्यक्ष होते शिवसेनेचे. आणि तेव्हा कम्युनिस्टांनी असं म्हटलं होतं की मुंबई त्यांची, आणि बाळासाहेब म्हणाले होते मग ठाणं माझं. या ठाण्यावरती बाळासाहेबांचं अतोनात प्रेम. म्हणजे 2012 साली जी शेवटची महापालिका निवडणूक झाली त्याच्यात त्यांनी मला बोलून सांगितले की उद्धव, म्हणजे मला चिंता होती हे सभा घेऊ शकतील की नाही, आम्ही सांगत होतो सभा घेऊ नका. मला म्हणाले नाही, दोनच सभा मी घेणार, दोन घेणार म्हणजे घेणार, एक मुंबई आणि दुसरं माझं ठाणं, माझं ठाणं. हे एवढं प्रेम बाळासाहेबांचं तुमच्यावरती. आणि मला आजही आठवतंय, आता विकासकाच्या गोष्टी किंवा विकासाच्या गोष्टी या अनेक होत आहेत, तेव्हाची गरज काय होती? अशीच कुठेतरी सभा होती, गावदेवी मैदान असेल, देव जाणे कुठलं, कारण मी लहान होतो. आणि बाळासाहेब भाषण करताना चिठ्ठी आली, चिठ्ठी आली, चिठ्ठीत वाचलं की आम्हाला नाट्यगृह नाही. आणि बाळासाहेबांनी तिथले तिथे वचन दिलं, तुम्ही मला महापालिका द्या, मी तुम्हाला नाट्यगृह दिलं.
आणि तसं ते गडकरी रंगायतून उभं राहिलं. दादोजी कोंडदेव स्टेडियम उभं राहिला, काशीनाथ घाणेकर नाट्यगृह उभं राहिलं, अनेक ठिकाणी तलाव साफ झाले, आणखीन काय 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 केलं. ज्या तत्परतेने कामं पट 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 मंजूर केली जात आहेत, पुढे त्या कामाचं काय होईल काही नाहीये. उद्या प्रदूषण होत आहे. अगदी तुम्हाला खेटून असलेल्या मुलुंडमध्ये मेट्रोच्या कामाची पाहणी करायला भाजपचेच आमदार गेले होते मिहीर कोटेचा, आणि त्यांनी पाहिल्यानंतर ही पेपरमध्ये आलेली बातमी आहे, 100 ठिकाणी वायू प्रदूषणाची जी काही मानकं असतात किंवा काही नियम असतात त्याचं उल्लंघन विकासकांनी केलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे. काय झालं पुढे? देवेंद्र फडणवीसांना मला विचारतात, देवेंद्र फडणवीसांना मुंबईतलं काय कळतं का? म्हटलं अजिबात कळत नाही. किंबहुना मी असं म्हणेन की भाजप आणि प्रशासन याचा काडी मात्र संबंध नाहीये. कारण मुंबई ठाण्याचं जर काही विल्हेवाट लागली, हे जातील पैसे कमवून, यांना पैसे मिळतील, पण तिकडे मुंबईमध्ये आज श्वास घेताना एवढा त्रास होतो. अनेक सिगरेटी ओढल्याचं सगळे जे काही प्रदूषण आहे ते नुसतं श्वास घेतल्यानंतर फुफ्फुसात जाते. म्हणजे मुंबईमध्ये आता फक्त श्वास घेणं आरोग्यास हानिकारक आहे एवढंच पाट्या लावायच्या बाकी आहेत. राजनी आता जे सांगितलं वनजमीन, 1001 एकर जमीन, म्हणजे मला धक्का बसतोय की ती जमीन त्यांनी देऊन टाकली आणि बाहेर पडल्यानंतर बावनकुळे म्हणतायत की मला माहितीच नाही ही वन खात्याची जमीन आहे. अहो कशाला तिकडे मग बसलाय झक मारायला मंत्री म्हणून? मुख्यमंत्री मी पण होतो.